गेवराई तालुक्यातील हिरापूर परिसरात राष्ट्रीय समाज पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी शेतामध्ये जाऊन महिलांचे भरले फॉर्म. राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून करण्यात आली जनजागृती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ग्रामीण भागातील शेवटच्या महिलांपर्यंत पोहोचवण्यात यावी यासाठी राष्ट्रीय समाज पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी थेट शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन महिलांचे फॉर्म भरले आहेत का नाही याची चौकशी केली. त्यांच्या काय अडचणी आहेत त्या संदर्भात शेतामध्ये जाऊन महिलांचे फॉर्म भरले. यावेळी या जनजागृतीच्या माध्यमातून महिलांनी त्यांचे कौतुकही केले.
आज आम्ही या ठिकाणी राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांनी जे लाडकी बहीण योजना यो चालू केलेली आहे, त्या माध्यमातून ज्या गोरगरीब, वंचित किंवा ज्यांना वेळ भेटत नाही की आपण शासनाच्या योजनेचा फायदा घ्यावा, अशा महिलांना जाऊन माहिती सांगणे आणि त्यांच्याकडून माहिती भरून घेणे, तसेच ज्या महिलांना काही कागदपत्राची त्रुटी असेल त्या पूर्ण करून अ, पक्षाच्या माध्यमातून ते फॉर्म त्यांना भरून देण्याची या ठिकाणी राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून मोहीम चालू आहे.
ओके, नाव?
माझं नाव मतकर अण्णासाहेब, राष्ट्रीय समाज पक्ष जिल्हा अध्यक्ष, बीड.